आपण या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. आज आपण बघूया मान्सूनच्या आधीच आपल्याला या ठिकाणी मान्सूनच्या आधीच पाऊस या ठिकाणी पडणार आहे हे आपल्याला बघायला मिळत आहे. ठीक आहे, तर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा शेतकरी मित्रांनो. ठीक आहे, तर आपण आज महत्त्वाची माहिती बघा, आजचे हवामान बघणार आपण. ठीक आहे, हे बघा, दिवसेंदिवस वाढत जाणारा उष्णतेचा पारा आणि उकाडे त्यामुळे सर्वसामान्य नागरिक त्रस्त होते. उकाड्यांपासून दिलासा मिळावा अशी अपेक्षा सर्वांचीच होती. अशातच केरळमध्ये मान्सूनचा अवकाळी आगमन झाला. ठीक आहे, तर म्हणजे केरळ सर्वात आधी केरळमध्ये पाऊस पडतो, तर तिथे अवकाळी पाऊस झाला. हवामान विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार 31 मे रोजी मान्सून केरळात दाखल होईल. ठीक आहे, बरोबर आहे, दाखल होईल आणि होणार आहे. ठीक आहे, मात्र त्या एक दिवस अगोदरच म्हणजे 30 मेला मान्सून केरळात दाखल झाला. ठीक आहे, म्हणजे 31 मेला सांगितलं म्हणून 30 मेलाच झाला, म्हणजे आधी झाला. ठीक आहे, म्हणजे आपण जेवढी हवामान विभागाने जी तारीख सांगली त्याच्या आधीच तो येणार आहे असं आपण म्हणू शकतो. ठीक आहे, शेतकरी वर्गाला दिलासा मान्सून वेळेवर आल्यामुळे आगामी शेतकरी वर्गाला खूप दिलासा मिळाला आहे. ठीक आहे, गेल्या काही वर्षापासून मान्सून उशिरा येत होता, त्यामुळे शेतकऱ्यांची पीक नुकसानीस सामोरे जावे लागत होते. मागील वर्षी देखील मान्सून उशिरा सुरू झाल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले, परंतु यावर्षी लवकर होणार आहे. ठीक आहे, यामुळे यावर्षी वेळेत मान्सून येईल की नाही या चिंतेने शेतकरी वर्गाला भेडसावत होते. अखेर हवामान विभागाच्या अंदाजानुसार मान्सून उत्तर पूर्व भारतात आणि केरळात यावेळी वेळोवेळी दाखल झाला, त्यामुळे शेतकरी वर्गाला मोठा दिलासा मिळालेला आहे. ठीक आहे, तर आनंदाची बातमी आहे, लवकरच मान्सून आपल्या महाराष्ट्रामध्ये दाखल होणार आहे. ठीक आहे, म्हणजे जवळ लवकरात लवकर येणार आहे, कारण जे तारीख हवामान विभागाने सांगितली त्याच्या एक दिवस आधीच आपल्याला या ठिकाणी पडायला मिळतो. ठीक आहे, तर आपण हे जे माहिती आहे हे बघत आहोत MH न्यूजच्या ऑफिशियल साईटवरून. ठीक आहे, लवकरच महाराष्ट्रातील पाऊस हवामान विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार यंदा पुढील 10 दिवसात महाराष्ट्रात मान्सून दाखल होणार आहे. प्रत्येक वर्षी मान्सून 1 जून रोजी केरळात दाखल होतो, यंदा मात्र मान्सून 31 मेला केरळात येईल. ठीक आहे, असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला होता, परंतु मान्सून त्याच्याही आधी म्हणजे 30 मेलाच केरळात दाखल झाला. राज्यातील शेतकरी वर्गाचा सर्वसामान्य जनतेला पाऊस वेळेत येण्याचा आनंद झालेला आहे. ठीक आहे, आणि हाच आनंद मी तुमच्यामध्ये वाटत आहे. ठीक आहे, हे बघा, गर्दीचा फायदा मान्सून आगमनामुळे पुढील काही दिवसात उष्णतेचा पारा खालावण्याची शक्यता आहे, म्हणजे तापमान कमी होण्याची शक्यता आहे. सध्या 43 आणि 42 सर्व ठिकाणी सुरू आहे. ठीक आहे, तर मी विद्यार्थी मित्रांनो आणि शेतकरी भावांनो, तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनल लवकर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच महत्त्वाची माहिती मिळत राहील. ठीक आहे, लगेचच सर्वत्र हवेचा गारवा येईल अशी अपेक्षा आहे. वा वा, गारव्याची वाट तर आम्ही सर्वच बघत आहोत. सर्वसामान्य नागरिकांना उकाड्यामुळे होणाऱ्या त्रासापासून सुटका मिळेल. आमच्या इकडे पण सुद्धा खूप उकाडा होत आहे, तुमच्या इकडे होत असेल तर कमेंटमध्ये सांगा. ठीक आहे, त्यामुळे हळशीनगर येथील नदी किनारी विहार केंद्रावर सर्वत्र उन्हाळ्यातील सुटकेच्या ठिकाणांजवळ गर्दी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे उन्हाळ्यातील सुटकेचे ठिकाणे यांना गर्दीचा फायदा होईल, पाऊस लागणार.
मराठवाड्यात लवकरच पाऊस सुरू होईल. जर मराठवाड्याचा विचार केला तर आपण लवकरच पाऊस होईल, कारण हवामान विभागाने अशी माहिती दिलेली आहे की येत्या 10 दिवसात महाराष्ट्रामध्ये मान्सून दाखल होईल. ठीक आहे. मराठवाड्यात मान्सून लागेलच अशी अपेक्षा आहे. यामुळे ओलीत पडलेली जे शेती पिकं आहेत ते तरवणार आहेत. शेतकरी वर्गाला मोठा दिलासा मिळणार आहे. ठीक आहे. जे शेती आहे, ते जे ओलीत पडलेली शेती आहे त्या पाऊस पडल्यामुळे त्या शेतीला खूप मोठा दिलासा मिळणार आहे. तर आपण बघितलं हवामान विभागाची भविष्यवाणी आहे त्याच्या एक दिवस आधीच आपल्याला या ठिकाणी पावसाचं आगमन झालेलं दिसतं. हे बघा, उर्वरित भागातही लवकरच पाऊस होईल. मुंबई, पुणे झालं, नाशिक झालं, औरंगाबाद झालं, नागपूर झालं, प्रमुख शहरांसह राज्यात उर्वरित भागातही यंदा वेळेवरच पाऊस लागण्याची शक्यता आहे. हवामान विभागाच्या माहितीनुसार पुढील 10 दिवसात राज्यभरात पावसाचा जोर वाढेल. त्यामुळे उन्हाळ्यात तीव्र उष्णतेपासून सर्वसामान्य नागरिकांना दिलासा मिळणार आहे. ठीक आहे. तर हे बघा, तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल शकता भावांनो. ठीक आहे. कमेंट करा तुमची अडचण असेल तर. प्रकारची माहिती म्हणून माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.